बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दहा वर्षात जे जे कार्यकर्ते निस्वार्थीपणे राणे कुटुंबियांच्या बरोबर आहेत, उद्या काय होणार याचा विचार केला नाही त्या कार्यकर्त्यांना सांगतो, आता तुमचे दिवस आलेत, तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे, असा विश्वास मंत्री नितेश राणेंनी कार्यकर्त्यांना दिलाय. पाहुयात कार्यकर्त्यांबद्दल काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
साहेबांनी सिंधुदुर्गाबद्दल, कोकणाबद्दल जे जे काही स्वप्न पाहिले त्यात करण्याची चांगली संधी आमच्याकडे चालून आलेली आहे, चांग-, चालून आलेली आहे. कुठेच काय कमी पडण्याचं कारण नाही, सगळी सत्ता आपल्याकडे आहे. आता फक्त लोकांसाठी ज्या ज्या गोष्टी साहेबांनी ठरवल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी साहेबांना करायच्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी आता होत असताना आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये दिसणार आहे. आपण सर्वजण, मला आश्चर्य वाटतं किंवा मला अभिमान वाटतो माझ्या सगळ्या त्या कार्यकर्त्या सहकाऱ्यांचा. या दिवसात तर सगळेच येतात, सगळेच गुच्छ देतात, सगळेच पाठीवर थाप, सगळेच आठवण करतात. पण या दहा वर्षामध्ये जे जे कार्यकर्ते निस्वार्थ पद्धतीने राणे कुटुंबाबरोबर राहिले, उद्या काय होणार याचा विचार केला नाही. नाही, आमचा फक्त राणे साहेबांवर प्रेम आहे, आमच्यासाठी पक्ष म्हणजे नारायण राणे, आम्ही समर्थक म्हणजे राणे समर्थक, ही ओळख जे वारंवार सांगत राहिले, मी तुम्हाला ह्या निमित्ताने त्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वास देतो, आता तुमचे दिवस आलेत, आता तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी हे आमच्या सगळ्यांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. कारण का शेवटी साहेबांना तुम्ही सगळ्या दिले, सगळ्यांनी दिलेली साथ ही आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, फार महत्त्वाची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.